नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जे आपल्याला Job Card दिलं जातं ते ऑनलाईन आहे किंवा नाही ते कशाप्रकारे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या फॅमिलीमधील तुमचे वडील असेल किंवा तुमच्या आजोबांच्या नावावर Job Card हे तयार केलं गेलेलं असेल तर ते Job Card number कशाप्रकारे शोधायचा ते आपण बघूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि सर्च बारमध्ये तुम्हाला MGNREGA या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करायचे आहेत आणि इथं तुम्हाला पंचायत, GP, SPS, ZP आणि लॉग इन हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं या प्रकारे पंचायतचे ऑप्शन इथं दिलेले आहेत. ग्रामपंचायत, ग्रामपंचायत लेवल E, MBTA G log in, panchayat समिती, ब्लॉक पंचायत आणि जिल्हा पंचायत या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो इथं आपल्याला ग्रामपंचायत हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथं हा ग्रामपंचायत ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आणखी तुम्हाला पुन्हा जनरेट रिपोर्ट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला आपला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपला महाराष्ट्र हा इथं दिलेला आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला फायनान्शियल इयर म्हणजे शैक्षणिक वर्ष, इथं तुम्हाला वित्तीय वर्ष इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण वित्तीय वर्ष 2025-26 हे सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, जो काही तुमचा जिल्हा असेल तो इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर ब्लॉक आपण कोणत्या तालुक्यामध्ये राहतो तो तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची पंचायत, म्हणजे तुमची पंचायत जी काही तुमची पंचायत असेल ती पंचायत इथून तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर इथं आपण रँडमली कोणती पण एक्झाम्पलसाठी एक पंचायत घेऊयात आणि त्याच्यानंतर इथं प्रोसीड हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि इथं R1मध्ये Job Card registration हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यामध्ये सब ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं registration caste wise, job card not in use, job card employment register आणि रजिस्टर ॲप्लिकेशन रजिस्टर आणि pending job card to be verified या ऑप्शन इथं या प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो इथं आपल्याला Job Card एम्प्लॉयमेंट रजिस्टर हा ऑप्शन दिला आहे 3 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या गावातील जेवढेही Job Card तयार झाले असतील त्या जॉब कार्डची यादी तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं तुम्ही तुमच्या गावातील Job Card यादी तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता.